शासकीय कार्यालयांना लागणारे साहित्य व सेवा घेण्यासाठी केंद्र शासनाने शासकीय ई बाजार अर्थातच गव्हर्नमेंट ई-मार्केटप्लेस पोर्टल विकसित केलं आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचा मोठा सहभाग आहे. या पोर्टलमुळे खरेदी प्रक्रिया गतिमान व पारदर्शक झाली असून शासकीय कार्यालयांना दर्जेदार साहित्य उपलब्ध होत असल्याचं प्रतिपादन उद्योग सहसंचालक विजू शिरसाठ यांनी केलं आहे. केंद्र शासनाने विकसित केलेल्या गव्हर्नमेंट ई-मार्केटप्लेस पोर्टलचा अधिकाधिक वापर करून शासकीय कार्यालयांनी वस्तू व सेवांची खरेदी करण्याच्या उद्देशाने जिल्हा उद्योग केंद्र, ठाणे यांच्यातर्फे शासकीय कार्यालयांचे कार्यालय प्रमुख व कर्मचाऱ्यांसाठी जिल्हा नियोजन समिती सभागृह कार्यशाळेचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानाहून त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा कौशल्य विकास विभागाच्या सहाय्यक संचालिका संध्या साळुंके, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक SB. Gaikwad, Doiphode, उद्योग अधिकारी श्रीमती अश्विनी कोकाटे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक सोनाली देवरे, सहाय्यक जिल्हा नियोजक अधिकारी भरत साळुंके, शासकीय व निमशासकीय तसेच स्वायत्त संस्थेतील अधिकारी व कर्मचारी येथे उपस्थित होते.